क्रमांक 27. प्रश्नावली क्रमांक 27 मधला पहिला प्रश्न आहे, इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? हा, कुठे आहे?
बंगळुरू.
बरोबर. हे इस्रोचं मुख्यालय बंगळुरू. कोणत्या राज्याची राजधानी रे बंगळुरू?
कर्नाटक.
कर्नाटक. कोणत्या राज्याची?
कर्नाटक.
या कर्नाटक राज्याची राजधानी बंगळुरू. या ठिकाणी इस्रोचं मुख्यालय आहे. आणि इस्रोचे संस्थापक कोण आहेत? पहिल्यांदा इस्रोची निर्मिती करण्याचं ज्यांच्या मनामध्ये आलं आणि ते त्यांनी सुरुवात केली, कोण आहे संस्थापक इस्रोचे? S Somanath. Doctor S Somnath हे इस्रोचे संस्थापक आहेत का? कोण आहे मग हे?
आपले
इस्रोचे अध्यक्ष आहेत. मी विचारलंय काय, इस्रोचे संस्थापक कोण आहेत? डॉक्टर विक्रम साराभाई. कोण आहेत?
डॉक्टर विक्रम साराभाई.
डॉक्टर विक्रम साराभाई यांची कल्पना होती इस्रोची निर्मिती. आणि मग या डॉक्टर साराभाईंनी इस्रोची निर्मिती कधी केली?
15 ऑगस्ट.
बरोबर, 15 ऑगस्ट 1969 ला इस्रोची निर्मिती केली. बरं, आता आपण इस्रो इस्रो म्हणतोय है ना, इस्रो म्हणजे काय?
Indian Space Research.
बरोबर, Indian
Space Research Organisation.
म्हणजे मराठीत
भारतीय
भारतीय अंतराळ, हा, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो. आणि तुम्हाला हा प्रश्न पाठीमागे येऊन गेलेला आहे की भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे जनक कोणाला म्हणतात? कोणाला म्हणतात?
विक्रम साराभाई.
डॉक्टर विक्रम साराभाई. मग तोच प्रश्न आहे ना, इस्रो. इस्रो म्हणजे काय? Indian Space Research Organisation. आणि ह्या इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनचं मुख्यालय कुठं आहे?
बंगळुरू.
दुसरा प्रश्न आहे, भारतीय रुपयाचे चिन्ह, चलन चिन्ह रू, हे भारतीय रुपयाचं चलन चिन्ह आहे. असं असतं का नाही आपल्या रुपयावर लिहिलेलं?
हो.
हे चलन चिन्ह कोणी डिझाईन केलं? सोनाली सांग.
भारतीय रुपये डिझाईन उदय कुमार यांनी केले.
कुणी केलंय? डी उदय कुमार. डी कुमार यांनी हे भारतीय रुपयाचं चिन्ह काय केलंय?
हलू नको ना. अरे, हलू नको ना कोण तिकडं. हलू नको ना.
डिझाईन केलंय. मग आपल्या भारताचं हे काय आहे? चलन काय आहे?
रुपया.
रुपये.
तसंच कमून डिझाईन केलं, वेगळं डिझाईन.
हा डिझाईन वेगळा पण करू शकत होते. डिझाईन कोणतं करताय याला काहीच महत्व नाही, या महत्व नाही असं नाही, याला काहीच हे नाहीये. पण तुम्हाला ते सगळ्यांना डिझाईन आवडलं. बघा, रुपयाचं ज्या वेळेला त्यांनी डिझाईन केलं असेल त्यावेळेला बऱ्याच जणांनी तसं डिझाईन बनवलं असेल ना, पण त्याचं प्रत्येकाचं वेगवेगळं डिझाईन असेल आणि त्यावेळेला भारताला हे डिझाईन पसंत पडलं, आवडलं भारतातील सगळ्या लोकांना. मग ते त्यांनी काय केलं? स्वीकारलं. काय केलं? स्वीकारलं. आणि म्हणून भारताचं हे काय झालं? रुपयाचं चलन चिन्हाचं डिझाईन तयार झालं. आणि ते कोणी डिझाईन केलं? आलं लक्षात? तशा पद्धतीनं आता हे आपल्या भारताचं चलन कोणतं आहे? रुपये.
रुपया.
बघा, त्यानंतर आपण हे चलन वापरतो. अमेरिकेचं चलन कोणतं आहे? डॉलर. बरोबर का नाही? आता तुम्ही विचार करणार, मग त्यांनी डॉलर चलन का निवडलं किंवा त्याचं डिझाईन का केलं? त्यांना जे डिझाईन पहिल्यांदा आवडलं त्यांनी ते सिलेक्ट केलं आणि फायनल केलं. आता बघा, आपल्याकडे 500ची नोट, 50ची नोट, 100ची नोट, 2000ची नोट, 200ची नोट, या नोट आहेत का नाही? त्या नोटावर काय येतं? वेगवेगळे चित्र आहेत, आहेत का नाही?
चित्र.
मग ते चित्र पण आपल्याला आवडले आणि आपण त्या नोटावरती छापले. त्यानंतर आहे सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? सार्क संघटना हा सांग पार्थ. सार्क संघटनेचे कोठे आहे?
काठमांडू.
काठमांडू. कोठे आहे?
काटमा.
काठमांडू हे शहर कोणत्या देशात आहे माहिती तुम्हाला?
हो.
कोणत्या देशात आहे? कोणत्या देशात आहे? काठमांडू हे शहर नेपाळ या देशाची राजधानी. भारताची राजधानी कोणची?
मुंबई.
कोणची भारताची राजधानी? हा, असं होतं. भारताची राजधानी दिल्ली, तशी नेपाळची राजधानी काठमांडू. अमेरिकेची राजधानी न्यूयॉर्क. न्यूयॉर्कला आपण पाहिलं ना, कशाचं मुख्यालय?
WHO.
हा, नक्की?
बँकेचे.
बँकेचं मुख्य, हा, युनेस्कोचं मुख्यालय. बँकेचं मुख्यालय वॉशिंग्टनला आहे, जागतिक बँकेचं. हे आपल्याला माहीत पाहिजे. आणि WHO चं मुख्यालय कुठे आहे? जिनिव्हा. तुम्हाला सांगितलं होतं कोणत्या देशाची राजधानी जिनिव्हा?
सांगितलं होतं का नाही? पॅरिस कोणत्या देशाची? फ्रान्सची, जिथं ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या होत्या, होणार आहे का? आलं लक्षात? तर आपल्याला ते माहीत असलं पाहिजे, त्यासाठी पाठीमागचं बघायचं, लक्षात ठेवायचं, ते लिहून घ्यायचं. तुम्हाला सांगितलेलं मी,
सर जिनेवा कशाची राजधानी ते सांगा ना.
माहीत नाही का तुम्हाला? स्वित्झर्लंड देशाची.
सांगितलं सांगितलं परिपाठ सांगितलं.
हा, त्यानंतर मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? मुडदूस चौथा प्रश्न आहे आणि चौथा अक्षर आहे इंग्रजी मधलं.
D D A D
हा मयूर, डी जीवनसत्वाच्या अभावी. कोणत्या?
D.
ABCD आहे ना, तर ए पण जीवनसत्व आहे, बी पण जीवनसत्व आहे, सी पण जीवनसत्व आहे, डी पण जीवनसत्व आहे. त्यातल्या डी जीवनसत्वाच्या अभावी मुडदूस हा रोग होतो. अ च्या अभावी रात आंधळेपणा, दात नाही रात.
दाता रातंदर
अ च्या अभावी रात आंधळेपणा, ब च्या अभावी सी च्या अभावी, डी च्या अभावी.
कर मुर्दूस.
त्यानंतर हे जीवनसत्व कशातून भेटतात हे पण आपण पाहिलेलं आहे. आजचं जे जीवनसत्व आहे डी जीवनसत्व, ते कशातून भेटतं?
सूर्यकिरणांना.
फुकट. कसं? फुकट, कसलीही किंमत न मोजता सकाळच्या कोवळ्या उन्हातून हे जीवनसत्व मिळतं. आलं लक्षात? तर हे झालं डी जीवनसत्व. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, श्यामची आई या पुस्तकाचे लेखक कोण? हा अमृता,
श्यामची आई या पुस्तकाचे लेखक साने गुरुजी.
कोण आहे?
साने गुरुजी.
साने गुरुजी. बघा, गुरुजी ही त्यांची पदवी बर का, गुरुजी हे त्यांचं नाव नाही. मग साने गुरुजी यांचं नाव काय?
पांडुरंग
काय नाव आहे?
डॉक्टर सदाशिव साने.
पांडुरंग सदाशिव हे त्यांचं नाव आहे. आणि ह्या साने गुरुजींनी श्यामची आई हे जे पुस्तक लिहिलं, कोणतं पुस्तक लिहिलं?
श्याम.
श्यामची आई. काय माहिती तुम्हाला हे पुस्तक? श्याम म्हणजे साने गुरुजी आणि श्यामची आई म्हणजे त्या पुस्तकामध्ये सगळ्या गोष्टी रात्री सांगितलेल्या आईनं मुलाला, या पद्धतीचं ते लेखन आहे. आणि मग त्या गोष्टीमध्ये सांगितलेलं आहे की बाळा तू असं वागायचं, असं वागायचं नाही. तुम्हाला त्याच्यामधल्या काही गोष्टी तुम्ही वाचल्या पण असता. देतो तो देव आणि राखतो तो राक्षस, अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे त्या साने गुरुजींच्या आईनं त्या साने गुरुजींना जी शिकवण दिली त्याच्यावर आधारित ह्या गोष्टी आहेत. मग साने गुरुजींनी हे पुस्तक जे लिहिलं कोणतं? श्यामची आई. कुठं लिहिलं रे?
नाशिकच्या तुरुंगात.
बरोबर, कुठं लिहिलं?
नाशिकच्या तुरुंगात.
नाशिकच्या तुरुंगात ते होते त्यावेळेला त्यांनी हे पुस्तक लिहिलं, श्यामची आई. ठीक आहे, अशा पद्धतीने आपली प्रश्नावली क्रमांक 27 संपलेली.